त्या ट्रॅप मध्ये सर्व लोक अडकली पाहिजे अशी भूमिका ही भाजपची नेहमी असते लोकसभेचं इलेक्शन होत तेव्हा हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न त्यांनी तिथे जेव्हा विधानसभेचं इलेक्शन आलं तेव्हा ओबीसी मराठा हिंदू मुस्लिम असा वाद निर्माण केला आता मुंबईचं इलेक्शन आहे म्हणून मराठी अमराठी त्याच्याच बरोबर कबूतर प्रेमी आणि कबूतर न प्रेमी आणि आता नवीन वाद निर्माण केलाय म्हसारी विरुद्ध शाकाहारी म्हणजे भाजपला काय पाहिजे की लोकांनी फक्त याच चर्चेत गुंतून पडलं पाहिजे अरे तो नॉनव्हेज खातो का नाही खात का आज खाणारे का नाही खाणारे का अरे याच्यापेक्षा शेतकरी जे आत्महत्या करतायत युवा आत्महत्या करतायत बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आमच्या माता भगिनी कुठलीही जातीची असू नाही त्या धर्माची असू तिच्यावर आज जे अत्याचार केले जातात त्याच्यावर आज कुणीच बोलायला तयार नाही आणि भाजपला सुद्धा आणि सरकारला सुद्धा त्या बाबतीत बोलायचं नाही म्हणून कुठंतरी शाकाहारी विरुद्ध मांसाहारी मराठी विरुद्ध अमराठी ओबीसी विरुद्ध मराठा आणि हिंदू हिंदू विरुद्ध मुस्लिम असा वाद निर्माण करतात त्यामुळे हे पूर्णपणे भाजपची एक ट्रॅप आहे आणि याच्यात कुणीही त्या ठिकाणी गुंतून पडू नये अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे आणि विनंती आहे अजितदानी स्टेटमेंट दिलं अजितदा मीडियासमोर स्टेटमेंट दिलं त्यांचं अभिनंदन आम्ही करतो पण स्टेटमेंट देऊन होत नसतं तुम्ही पदावर आहात तुम्ही उपमुख्यमंत्री आहात फायनान्स मिनिस्टर आहात तुमच्याकडे अनेक मंत्री आहेत तुम्ही या सर्व ताकदीच्या माध्यमातून हे जे द्वेष आणि विष जे पेरण्याचा प्रयत्न तुमचे मित्र पक्ष करत आहेत त्याच्या विरोधात तुम्ही उभं राहिलं पाहिजे आणि चव्हाण साहेबांच्या समाधीला जाऊन तिथे नतमस्तक आपण सर्वजण होतो त्यांचं नाव आपण वापरलो पण खऱ्या अर्थाने तुमचा पक्ष त्या जे चालतोय का हे कुठेतरी सांगण्याची वेळ खऱ्या अर्थाने आज आलेली आहे माझं एवढंच आहे की अजितदादा हे खमके नेतृत्व आहे विचार सोडून भाजप बरोबर ते आज तिथे गेल्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर राहू शकत नाही पण तुमचं नाव जर खमख नेतृत्व म्हणून असेल प्रशासनावर तुमची पकड आहे मग आता हे जे काही मुद्दे प्रशासनाच्या माध्यमातून पुढे आणले जातात प्रशासनाला खडसावून तुम्ही सांगितलं पाहिजे त्याच्याच बरोबर त्यांच्या पक्षामध्ये आमदार आणि ते स्वतः तिथं एकत्रित आहे असं आपल्याला दिसतं पण त्यांचा पक्ष खरंच त्यांच्या हातामध्ये राहिलाय काल सूरज चव्हाणची नियुक्ती झाली त्याला त्या पदावरनं काढलं होतं नाही तर त्याच्या खालच्या पदावरनं काढलं होतं आणि आता त्याचं प्रमोशन झालंय अजितदादानी एक ट्विट केले होते लातूरला एका सामाजिक कार्यकर्त्याला एका शेतकऱ्याला या सूरज चव्हाण मारहाण केली सुरज चव्हाण इरेलेवंट आहे ते महत्वाचं नाही पण मारहाण झालेल्या व्यक्तीला तुम्ही पदावर न काढता आणि जो मारतो त्याला हाताला फ्रॅक्चर असत दिसतं ज्याला मारलं त्याचं जा काय झालं हे तुम्ही कधी विचारलं आहात का आणि फ्रॅक्चर वाढायच्या आधीच त्याचं प्रमोशन तुम्ही तिथं करता प्रमोशन करत असताना दादा त्या पक्षाचे नेते असताना एका फोटोमध्ये ते दिसत आहेत पण जेव्हा सूरज चव्हाणचं तिथं सर्टिफिकेट दिलं जातं तेव्हा मात्र अजितदादा तिथं दिसत नाहीत मग याच्यातून दोन प्रश्न निर्माण होतात की सुरज चव्हाणला तिथं बढती देण्यामध्ये दे दादांचा रोल होता का नव्हता आणि जेव्हा सुरज चव्हाणने मारहाण केली एका शेतकऱ्याची आणि सामाजिक कार्यकर्त्याची तेव्हा अजितदादांनी जे ट्विट दिलं ट्विट केलं होतं त्याचं स्वागत सगळ्यांनी केलं मग ते ट्विट खोटं होतं का आणि आता तुम्ही भूमिका बदलत आहात का आणि तुमच्या पक्षामध्ये तुमच्या पदाधिकाऱ्यांवर तुमचा कंट्रोल राहिला नाही का नंतर तुम्ही जेव्हा तिथं स्टेटमेंट देता की मी तिथं नव्हतोच पण आधी होता मग कुठं गायब झाला त्याच्याच बरोबर जे तुमचे नेते जे तिथे टटकरे साहेब आहेत ते स्टेटमेंट देतात की सर्व प्रमुख नेत्यांना विश्वासात घेऊन सूरज चव्हाणला भरती देण्याचा निर्णय आम्ही तिथं घेतला मग अजितदादा त्या नेत्यांमध्ये येत नाहीत का ज्या नेत्याने हा पक्ष पक्षा केला साहेबांची साथ सोडली आमदारांना निवडून आणलं त्याच नेत्याला त्यांच्याच ने पक्षामध्ये जर वेगळं केलं जात असेल तर याच्यावर समजून घ्या की भाजपचा वायरस हा आधी आमच्या पक्षाला लागला त्यातून आमचा एक पक्ष तोडला आता अजितदादांचाच पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष हा भाजपचा व्हायरस आज तिथं तो तोडतोय हे स्पष्टपणे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी दिसतंय रायगड जिल्ह्याच्या आणि तिथेच गोगावले साहेबांचे याच्या आधीचे अडीच वर्ष जेव्हा पक्ष फोडला गेला होता आणि बीजेपी बरोबर महाविकास आघाडी नंतर जेव्हा तिथं सत्ता आणली होती अडीच वर्ष कशात गेले वाट बघण्यात मंत्रीपद मिळते का नाही मिळत आता त्यानंतर त्यांना मंत्रीपद मिळालं ठीक आहे छोटस पण मंत्रीपद मिळाल्यानंतर आता ते वाट बघतात पालकमंत्र्यांची त्यांना अजून चार वर्ष वाटच बघावी लागणार आहे पालकमंत्री पदाची आणि चार वर्षानंतर त्यांना कळेल अरे च्या भाजपलीच आपली खेळी केली भाजपलीच आपला पक्ष फोडला आपला वाऱ्यावर सोडलं आता आमदार होतो का नाही असा प्रश्न कदाचित चार वर्षांनंतर त्यांना तिथं निर्माण होऊ शकतो त्यामुळे हे सर्व जे नेते ते पदाच्या मागे पळणारे नेते मंत्रीपद पाहिजे मंत्रीपद मिळालं तर पालकमंत्रीपद पाहिजे पालकमंत्रीपद मिळालं तर मोठ्या जिल्ह्याचंच बाहेर याच जिल्ह्याचं बाय जिथे पैसा मोठ्या प्रमाणात आहे आणि मंत्रीपद देत असताना सुद्धा छोटं दिलं तरी नाराज जिथं पैसा आहे तेच मंत्रीपद बाल त्यामुळे हे सर्व नेते जे आज महायुतीमध्ये आहेत त्यांचं फक्त एकच काम आहे की जे ट्रेजरी आहे जो सरकारचा पैसा आहे जो सामान्य लोकांचा पैसा आहे तो ओरबाडत राहायचं एवढंच त्यांचं तिथं काम आहे आजचं जे भाषण हे मोदी साहेबांचं होतं ते खूप लांबलेलं भाषण होत तो त्यांचा अधिकार पंतप्रधान म्हणून त्यांचं ऐकलं जातं पण विषय एवढाच होता आमच्या सगळ्यांची इच्छा एवढीच होती की ज्या पद्धतीने पूर्वीचे आपले मित्र देश आहे जसं अमेरिका आहे आज ज्या पद्धतीने आपल्याला वागवते त्याच्यावर कुठेतरी बोलायला पाहिजे होतं जेव्हा आपण पाकिस्तानच्या विरोधात लढत होतो तेव्हा पाकिस्तानला विमान रणगाडे बंदुक्या पिस्तूल गोळ्या सगळ्या चायनाली दिल्या आणि त्याच चायना बरोबर आज पंतप्रधान साहेब चर्चा करतायत काही दिवस काही महिन्यांपूर्वी त्यांनीच सांगितलं होतं आपल्याला की चायनीज मटेरियल वापरू नका टिकटॉक बघू नका टिकटॉक बॅन करू चायनीज कंपन्या ज्या भारतामध्ये येतात त्यांना बॅन करू आणि आज पंतप्रधान साहेब जर चायनाला तिथे जात असतील तर उद्या जाऊन आपल्या देशाची सुरक्षिततेबद्दल काय परिस्थिती राहणार आहे याच्यावर कुठेतरी आपला पंतप्रधान साहेबांनी बोलायला पाहिजे होत तसंच अमेरिका आपल्या बरोबर असं का वागतीये आणि जेव्हा आपण पाकिस्तानाच्या विरोधात लढलो होतो तीस चाळीस वर्षापूर्वी तेव्हा अखंड जो सगळे सगळे देश आहेत ते आपल्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहिले होते पण यंदा पाकिस्तान बरोबर लढत असताना एक दोन देश सोडले तर बाकी कुठल्याही देशाने कुठल्याही देशाने प्रगतशील देशाने युरोपली सुद्धा भारताची बाजू का नाही घेतली हे आज या भाषणामध्ये सांगायला पाहिजे होतं पण दुर्दैव असं त्यांनी ते सांगितलं नाही पण आज बजेटचं भाषण नव्हतं पण तरी सुद्धा जीएसटी बद्दल ते बोलले असतील नोकरीबद्दल बोलले असतील आम्ही स्वागत करतो पंतप्रधान बद, साहेबांबद्दल आमचं काही दुमत नाही पण त्यांची जी यंत्रणा आहे आणि त्यांचं जे विचारसरणी आहे त्यांचा जो पक्ष आहे आणि त्यांची जी संघटना आहे ती मात्र युवांना न्याय देण्यासाठी महिलांना न्याय देण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने या देशाचं प्रगती होण्यासाठी कुठे प्रयत्न करत असताना दिसत नाही आणि हे जे काही आमचे इलेक्शन कमिशन पासून जे स्वायत्त संस्था आहे त्याच्यावर जो ताबा आज भाजपच्या नेत्यांनी घेतलेला आहे त्याच्याबद्दल सुद्धा आज पंतप्रधान साहेब कुठे बोलले नाहीत तर या विषयांवर आज पंतप्रधान म्हणून मोदी साहेब म्हणून नाही पण पं, पंतप्रधान म्हणून त्यांनी बोलायला पाहिजे होतं ते आज दुर्दैवाने बोललेले नाहीत सप्टेंबर जवळ येतोय सप्टेंबर मध्ये अनेक लोकांचे वाढदिवस आहेत आणि काही अशा नेत्यांचे वाढदिवस आहेत ज्यांचं वय आता पंच्याहत्तरच्या पुढे जाणार आहे आणि ते भाजपचे नेते आहेत आर एस एसने ठणकावून काही दिवसांपूर्वी सांगितलेलं आहे की आम्ही जे बोलतो ते ऐकलं पाहिजे म्हणजे कुणी ऐकलं पाहिजे तर भाजपच्या नेत्यांनी ने ऐकलं आणि आजपर्यंत आम्ही आर एस एसच्या विरोधात असलो तरी एक गोष्ट आर एस एस ची बघितले की आर एस एस जे काय सांगतं ते भाजपचे नेते ऐकतात आणि डिसिप्लिन आर एस एस मध्ये खूप जबरदस्त आहे काही दिवसांपूर्वी आर एस एसचे चे प्रमुख यांनी सांगितले वय मर्यादा ही पाळली गेली पाहिजे आता ती सप्टेंबरमध्ये पाळली जाते का आर एस आज सुद्धा तेवढंच महत्व आहे का आणि आर एस भाजपचे नेते ऐकतात का नाही ऐकतात हे सप्टेंबर मध्ये आपल्याला बघावं बघायला मिळणार आहे त्यामुळे आज पंतप्रधान साहेबांनी आर एस एस चा उल्लेख त्यांच्या भाषणामध्ये केला असेल त्याचा अर्थ एवढंच असू शकतं की सप्टेंबर महिन्यामध्ये आर एस एस जो निशाणा नाहीतर जे काही त्या ठिकाणी टार्गेट दिलेलं आहे नाहीतर त्यांनी जे सांगितलेलं आहे ती तारीख जवळ येते म्हणून कदाचित पंतप्रधान साहेबांनी आर एस एसचं नाव हे घेतलं असावं पण सप्टेंबर मध्ये आपल्याला कळेल आर एस एस महत्वाचं आहे का भाजपचे नेते पण जे काय आजची परिस्थिती बघता भाजपची नेत्यांची ताकद ही आर एस एस पेक्षा थोडी जास्तच वाटते त्यांना काय कमी आहे त्यांच्याकडे पैसा आहे त्यांच्याकडे ताकद आहे त्यांच्याकडे सत्ता आहे त्यांच्याकडे मोठे मोठे कार्यकर्ते आहेत मोठे मोठे पदाधिकारी आहेत मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत आमच्याकडे काय तर सामान्य लोक सामान्य कार्य कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यामुळे त्यांच्याकडे कुठेही काही कमतरता नाही कमतरता स्था ना स्था। नसताना सुद्धा त्यांनी बऱ्यापैकी आमचे जे काही इतर जिल्ह्यांचे कार्यालय त्याच्यावर ताबा घेतलेला आहे त्याच्यावर कुठेतरी भाजपचा व्हायरस हा त्या पक्षाला लागलाय आणि दुसऱ्यांच्या हक्कावर ताबा घेण्याची सवय त्यांना थोडी नवीन नवीनने लागलेली आहे पण हे जे कार्यालय ते प्रशांतदादा असतील पुण्याचे सर्व पदाधिकारी यांनी मिळून हे कार्यालय फार पूर्वीपासून आपल्या पक्षासाठी समर्थित के, समर्पित केलं आहे त्यामुळे हे कार्यालय त्यांना घेता आलं नाही त्यामुळे पुण्या

भुसाळ अनेक बोगस मतदान त्यावेळेस झालं होतं मयत लोकांचं झालं होतं जे स्थलांतरित झाले त्याचं झालं होतं त्याच्या लढ्याला अखेर यश आले जिल्हाधिकाऱ्यांनी काल रात्री त्याला आदेश दिले की हा जो काही सांगतोय त्यावेळेस डेटा काढा आणि डेटा समोर आणा त्याच्या मागणीला यश आलेलं आहे पण बाकीकडे प्रशांजक तपासणी इकडून तुमच्या अनेक आमदारांनी केलं होतं पण त्यांना मात्र ते व्हीव्हीपॅट आत्ता झाले ते तर ते नको सांगू सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांनी असे आदेश काढले निवडणूक आयोगा मतदानाची चोरी जी झाली आहे त्याच्यावर अनेक लोक बोलत होते आम्ही सुद्धा बोललो होतो प्रशांत दादा इथं आहेत सचिन भाऊ बो, त्याच्याच बरोबर राहुल कलाटे असतील अशोक भाऊ पवार असतील तिथं सुनीलराव भुसारा असतील असे अनेक काही आमदार आहेत त्यांनी याच्यावर मन व्यक्त केलं होतं माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा गेल्या वेळेस जर आपण कम्पेअर केलं तर यंदा काही गावांमध्ये माझं मतदान पाच सहा मताली वाढलं असलं तरी माझ्या विरोधकाचं मतदान अडीचशे ते तीनशे वाढलेलं आहे आता काल परवा सुप्रीम कोर्टाने जो निर्णय या बाबतीतला दिला बिहारच्या बाबतीत तो अतिशय स्वागत करण्यासारखा निर्णय आहे त्याच्यातून दूध का दूध आणि पाणी का पाणी तिथं होणार आहे त्यामुळे या बाबतीत सुद्धा ज्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यासाठी हे सर्व आमचे उमेदवार लढतच आहेत पण आता सुप्रीम कोर्टाने या गोष्टीची दखल घेतल्यामुळे या लढ्यामध्ये नक्कीच त्या ठिकाणी कुठेतरी आम्हाला एक ताकद तिथं मिळणार आहे आणि आम्ही शंभर टक्के तो लढा तिथं लढू आणि लोकांच्या समोर काय घडलं कशा पद्धतीने हे लोक या राज्यामध्ये सत्तेत आले हे तिथं आम्ही सांगणार आहोत फरक बघा लोकसभेचं इलेक्शन झालं त्यानंतर जो निकाल लागला त्यात उत्साह होता लोकांनी जल्लोष रस्त्यावर तिथं साजरा केला पण विधानसभेचं इलेक्शन झाल्यानंतर एवढं मोठं मॅन्डेट सुद्धा भाजप मित्र पक्षाला मिळून सुद्धा शुकशुकाट हा रस्त्यावर होता जे लोक निवडून आले त्यांना सुद्धा कळेना पचेना की आपण निवडून आलो याच्या मागे नक्कीच काही ना काहीतरी घोळ असावा आणि त्यात

आज आम्ही भूमिका तशी घेणारच नाही आज काँग्रेसला आम्ही विश्वासात घेऊ शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांना विश्वासात घेऊ इतर सर्व जे मित्र पक्ष आहेत त्यांना विश्वासात घेऊ विश्वासात घेतल्यानंतर आम्ही तिथे भूमिका घेऊ कारण का आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहोत राज ठाकरे साहेब हे आता वेगळे आहेत त्यामुळे आज ते एकट्याची भूमिका घेऊ शकतात आम्हाला जेव्हा भूमिका घ्यायची असते तेव्हा आम्हाला सगळ्यांना विश्वास घ्यावी लागते म्हणून आम्ही त्या बाबतीत काहीच बोलू शकत नाही आमची जेव्हा बैठक होईल आमच्या नेत्यांची बैठक होईल त्यानंतर याबाबतीत आम्ही योग्य अशी भूमिका घेऊ <सवागा> बोलण्याचा प्रोटोकॉल असतो कदाचित त्यांना तिथं बोलवलं गेलं होतं पण भाषणाच्या यादीमध्ये त्यांचं तिथं नाव नव्हतं आदित्य भाऊचं म्हणणं असं होतं की काय खरी भूमिका आहे हे सांगण्याची संधी व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही दिली गेली बाहेर तिथले लोकप्रतिनिधी असताना त्यांना तुम्ही बोलून दिलं जात नसेल तर कुठेतरी तो जो निर्णय होता त्या निर्णयामध्ये त्यांचाही रोल होता हे असताना सुद्धा तुम्ही ते सगळं व्यासपीठ राजकीय दृष्टिकोनातून हायजॅक केलं आणि हायजॅक करून तिथं राजकीय कार्यक्रम तुम्ही तिथं घेत असाल जसं काही दिवसांपूर्वी परभणीमध्ये झालं होतं लोक त्यांच्या कार्यक्रमाला येत नाही त्यामुळे मग जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना फोर्सफुली अधिकाऱ्यांना सांगून बोलवलं जातं आणि मग तिथं तो कार्यक्रम घेतला जातो तसंच कदाचित त्या बिडी बद्दल तिथं झालं असावं आणि याच्याच मोठी भयंकर गोष्ट आहे जी या महिन्याअेरेस आम्ही तिथं आपल्या सर्वांसमोर आणू की युनिव्हर्सिटीचा सुद्धा वापर हे राजकीय कार्यक्रमाला तिथं घेत चाललेले आहेत कालच जर आपण बघितलं तीस ही जी संस्था आहे ती टाटाची संस्था आहे टाटाली या देशाला एकत्रित आणण्यासाठी खूप मोठा प्रयत्न तिथं केला होता पूर्वीच्या काळापासून आतापर्यंत बेरोजगारी कमी करण्यासाठी टाटाने खूप मोठा प्रयत्न तिथं केला आणि या देशाला एक संघ ठेवण्यासाठी सुद्धा त्यांचा खूप मोठा वाटा आणि खूप मोठा रोल तिथं राहिलेला आहे पण काल टाटाच्याच संस्थेमध्ये जर आपण बघितलं तिथं द्वेष पेरणारं एक जे डॉक्युमेंटरी ती आर एस एसच्या च्या माध्यमातून दाखवण्यात आली मग आता मला टाटाला विचारायचंय की ही तुम्ही परवानगी दिली कशी जे डीन आहेत ते सुद्धा कदाचित तिथे उपस्थित होते काही दिवसांपूर्वी पुणे युनिव्हर्सिटीमध्ये असंच काहीतरी करण्याचा व्हॉइस ऑफ डेमोक्रेसी सोडून व्हॉइस ऑफ देवेंद्रचा कार्यक्रम घेण्याचा मानस या भाजपच्या लोकांचा नाही तर भाजपच्या माध्यमातून या युनिव्हर्सिटीला मध्य ठेवून त्यांनी तिथं केला आता तिथं ती, मग आम्ही आवाज उठवला या लोकांनी आवाज उठवला काँग्रेस आणि मित्र पक्षाने आवाज उठवल्यानंतर त्यांना तो जी आर मागे घ्यायला लागला निर्णय मागे घ्यायला लागला पण दुर्दैवास तीस मध्ये अतिशय चुकीची घटना काल घडलेली आहे त्यामुळे टाटाला आम्ही प्रश्न करतो की टाटा टीस जी संस्था आहे आणि आज जर रतन टाटा असते तर त्यांनी ती परवानगी दिली असती का असा प्रश्न थेटपणे आम्ही टीसला या ठिकाणी विचारतो नाही भुजबळ साहेब असतील इतरी सर्व जे नेते आज कदाचित साहेबांबरोबर नसतील आज दादांबरोबर गेले असेल पण साहेबांनी केलेलं योगदान हे सर्व नेत्यांना तिथं माहिती आहे आणि पवार साहेबांची खासियत जर आपण बघितली तर सर्व जे नेते त्यांना विश्वासात घेऊनच तिथे निर्णय हा घेतला जात होतो पण आज जर आपण बघितलं भाजपची स्टाईल एका एक अधिकारशाही एक आहे आणि कदाचित ती स्टाईल आता अजितदादांच्या पक्षामध्ये तिथं आलेली आहे आज कदाचित आम्हाला बाहेरून वाटतं की दादा हे प्रमुख आहेत त्या पक्षांचे पण असं दिसतंय की त्या पक्षामध्ये काही एका कोकणातल्या नेत्याने त्या पक्षाला हायजॅक केलेलं आहे आणि हायजॅक कशासाठी केलेलं आहे की दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीसच्या एक आधी दी। दीड वर्ष आधी दी। सर्व पदाधिकारी आणि पक्ष घेऊन म्हणजे अजितदादांचाच पक्ष आणि त्यातले काही आमदार घेऊन हे लोक सर्व बीजेपी मध्ये जातील म्हणून काल तुम्ही जर बघितलं असेल की चव्हाण सूरज चव्हाणची नियुक्ती करत असताना दादा तिथे नाहीत कारण दादानी त्या गोष्टीचा विरोध केला होता पण दादांना डावलून सर्व प्रमुख नेत्यांशी आम्ही चर्चा केली आहे आणि ती चर्चा करून आम्ही सूरज चव्हाणला बढती देत आहोत ज्या शेतकऱ्याला ते मारलं ज्या सामाजिक कार्यकर्त्याला तुम्ही मारलं आणि हाणामारी तुम्ही तिथं करत असताल अशा प्रवृत्तीला तुम्ही प्रेरणा तिथे असाल तर दादांच्या पक्षामध्येच दोन गट तिथं निर्माण झालेले आणि कदाचित हीच गोष्ट भुजबळ साहेबांना ही पटत नसावी म्हणून जुने दाखले जुने जुन्या गोष्टी ते आज बोलत असाव्यात असं आपल्याला म्हणावं लागेल आणि सगळ्यांची इच्छा होती त्यांच्या पक्षाची इच्छा होती भुजबळ साहेबांना हे नाशिकचे पालिक मंत्रीपद तिथं मिळावं नाही तर दादांच्या पक्षातल्या एखाद्या नेत्याला तिथं पालकमंत्रीपद मिळावं पण

आमदार निवास दिलं जात आमदार निवासाची खोली दिली जात नसली काही कारणामुळे तर त्यांना मानधन दिलं जातं की तुम्ही बाहेर जाऊन हॉटेलमध्ये राहा आणि ते एखादं घर भाड्याला घ्या आज जर आपण मुंबई आणि ते सुद्धा साऊथ मुंबईमध्ये जर बघितलं तर शंभर दीडशे प्रॉपर्टी आता लगेचच तुम्हाला असे मिळतील की जिथं आता भाडेकरूची जरूर आहे आणि आता भाड्यावर त्या गोष्टीत ती प्रॉपर्टी दे, देता येईल अशी आजची परिस्थिती आहे झालं असं की मुंडे साहेब जे आहेत म्हणजे जे आपले धनंजय मुंडे आहेत त्यांना असं वाटतं की आता त्यांचं कुणी काय करू शकत नाही ठीक आहे सरकार त्यांचं आहे सरकार त्या बाबतीत त्यांनी घ्यावा माझा प्रश्न एवढाच राहणार आहे की एखाद्या व्यक्तीचा पदाव नसेल तर तरी त्यांना तिथं त्या बंगल्यामध्ये राहण्याची जर तुम्ही संधी देत असाल तर कुठल्या नियमाच्या अंतर्गत देतात तुम्ही त्यांना पेनल्टी लावली पेनल्टी जी लावली असेल ती तुम्ही वेव्ह करणार आहात का आम्हाला खरं ती माफ केली जाणार आहे त्यामुळे काही दिवसांपूर्वी जे बावनकुळे साहेब आहेत त्यांनी एका मोठ्या कंपनीची नव्वद कोटी रुपयाची पेनल्टी कुठेतरी दगड काढली म्हणून ती पेनल्टी प्रशासना लावली होती ती वेव केली सतरा लाखावर आणली मग असं कुठेतरी द्यायचंय नेत्यांवर टाकलेली पेनल्टी आणि मोठ्या श्रीमंत अब्जपटींवर टाकलेली पेनल्टी हे सरकार माफ करते पण सामान्य लोक समजा आता आम्ही बाहेर गेलो नाही आता आमचा कार्यकर्ता बाहेर गेलो ट्रॅफिक रूल तोडला तर तो त्याला जे काय चलन तिथं लागेल ते माफ होत नाही म्हणजे गरीबाचं इथं या सरकारमध्ये काहीच माफ होत नाही पण या नेत्यांचं मात्र सगळंच माफ होत आहे असं आपल्याला त्या ठिकाणी पंच्याहत्तर वर्षात असू शकतं आर एस एस ची खरंच ताकद आज जर तेवढीच आहे जी आपल्या सगळ्यांना वाटते तर सप्टेंबर महिन्यामध्ये मोदी साहेबांचा जो वाढदिवस आहे तो वाढदिवस त्या ठिकाणी झाल्यानंतर आर एस एस असेल तर कदाचित आर एस एसली दिलेला आदेश हा भाजपचे नेते म्हणून नाही ने आता आर एस एस चे सच्चे कार्यकर्ते म्हणून त्यांना तो स्वीकारावा लागेल पण तो, तो त्या पक्षाचा आणि त्या संघटनेचा विषय त्या बाबतीत आम्ही कुणीही त्या ठिकाणी काही बोलू शकत नाही फक्त एवढंच आहे आर एस आज चालतं का नाही चालतं हे बघायचं असेल तर सप्टेंबर पर्यंत आपल्या सर्वांना थांबावं लागेल हिंदी? हिंदी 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 है